राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीनं पुण्यामध्ये यंदा चौदा ते बावीस डिसेंबर दरम्यान पुस्तक महोत्सव सुरू आहे. पुस्तकाचं गाव भिलार संकल्पनेचे मुख्य प्रवर्तक आणि भाजपचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे पुस्तक महोत्सवानिमित्त पुण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन माध्यमांशी संवाद साधला. पुण्यात दरवर्षी हा पुस्तक महोत्सव एक वेगळी उंची गाठत आहे. राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि पांडे यांचं अभिनंदन करावं लागेल. साहित्यप्रेमींना हवे ते साहित्य एका ठिकाणी मिळण्याची ही सुवर्ण संधी आहे, असं विनोद तावडे म्हणाले. त्यांनी महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवर देखील भाष्य केलं असून स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका निवडणुकांची तयारी सुरू आहे. राज्यात ज्या पक्षांचे सरकार आहे त्याच पक्षाचे उमेदवार पालिकेत निवडून दिल्यास त्या भागातील विकासाला चालना मिळते, हे सामान्य जनता ओळखते, असं विनोद तावडे यांनी सांगितलंय. यावेळी त्यांनी काँग्रेसवर खरपूस टीका केली. विरोधकांनी पंतप्रधान व लोकांनी निवडून दिलेल्या सरकारला सन्मान द्यायला हवा. प्रियंका गांधी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे चहा प्यायला गेल्या, राहुल गांधी जाऊ शकत नाहीत का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
दरवर्षी हा पुस्तक महोत्सव एक वेगळी उंची गाठतोय.
एबीपीचा त्याचा माईक सुरू कर. झालं का? हा, चल, झालं. चल आता, चल जाऊ दे. सर हो.
पुणे पुस्तक महोत्सव दरवर्षी एक वेगळी उंची गाठताना आपण पाहतो. त्यामुळे नॅशनल बुक ट्रस्ट असेल, राजेश पांडेजी असतील, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने पुणेकरांना,
हीच होते नंतर.
वाचकांना, साहित्यप्रेमींना पुण्यामध्ये सहजपणे त्यांना हवं त्या प्रकारचं साहित्य वाचायला मिळणं, साहित्यिकांशी चर्चा करायला मिळणं, ही एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मनापासून हळूहळू हा पुणे महोत्सव हा महाराष्ट्राचा महोत्सव म्हणून पाहिला जाईल असा मला विश्वास आहे. आता तुमचं महत्वाचं चालू करा.
तर पुण्यातले आज अनेक प्रवेश भाजपमध्ये झाले आणि आगामी महानगरपालिका निवडणूक पाहता ऑपरेशन लोटस म्हणायला गेलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे महापालिकेचं मिशन काय साधारण असेल आणि भाजपची पुन्हा एकदा ताकद मोठ्याने यावेळेला पाहायला मिळेल?
मला वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विशेषतः महानगरपालिकांच्या ज्या आता घोषित झाल्या आहेत आणि त्याची सर्वत्र तयारी सुरू आहे, पण राज्यामध्ये ज्या पक्षाचं सरकार आहे त्या पक्षाच्याच उमेदवारांना जर महानगरपालिकेत निवडून दिलं तर खऱ्या अर्थाने आपल्या महानगरपालिका हद्दीमध्ये विकासाला अधिक संधी आहे ते सामान्य जनता ओळखते आणि त्यामुळे त्या पद्धतीचे यश हे भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाबरोबर युती करणारे सगळे पक्ष नक्की मिळवतील हा मला विश्वास आहे.
नाही सर, मेगा भरती ठीक आहे, पण प्रज्ञा सातव यांना घेण्याची काय गरज पडली पक्षाला? म्हणजे टीका होते.
मला असं वाटतं की ज्यावेळी एखाद्या कार्यकर्त्याला आपल्या कर्तृत्वाला संधी जर भारतीय जनता पक्षामध्ये आहे असं वाटत असेल तर मला असं वाटतं की त्यांचं स्वागत करणं, जर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा विचार स्वीकारला असेल तर त्याचं स्वागत करणं हे पक्षाचं काम.
भाषणात बोलताना असं म्हटलं की तिकीट कापल्यानंतर बंडखोरी न करण्याचं बळ तुम्हाला अटलजींपासून जी शिकवण आली त्याच्यातून मिळालं. नेमकं काय आहे ते तिकीट कापल्यानंतरची तुमची भावना जी तेव्हाची होती ती नेमकी काय होती, ती कशी स्पेसिफाय केली?
मला असं वाटतं की ज्यावेळी एखादी गोष्ट पक्ष देत नाही त्यावेळी आपल्याला पक्षाने आतापर्यंत काय काय दिलंय ते जर सहज आठवलं आणि आपण राजकारणात कशासाठी आहोत, तिकिटासाठी आहोत, नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री होण्यासाठी आहोत, तर राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करण्यासाठी आहोत, याची स्पष्टता राहिली तर मला असं वाटतं ह्या गोष्टी खूपच गौण वाटतात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.